नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता गायत्रीने या तेजसला जो ड्रेस बर्थडेला गिफ्ट म्हणून दिलेला असतो तो तेजसने जोरामध्ये फेकून दिलेला असतो. आता तात्या तो ड्रेस उचलतात आणि इकडे घरामध्ये येतात. तात्या या तेजसला बजावून सांगतात की माझ्या पाठीमागे कोणी यायचं नाही. आता घरामध्ये जो प्रभूंचा फोटो लावलेला असतो त्या प्रभूंच्या फोटोसमोर तात्या जाऊन हात जोडतात आणि बोलतात की ए प्रभू, मला तुमची तत्व जपायची होती, परंतु माझा मुलगा आहे ना, त्यानेच तुमच्या तत्वांची पूर्णपणे राख रांगोळी करून टाकली. तोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत ह्या घरावर मी वाईट वेळ येऊन देणार नाही, असे तात्या त्या प्रभूंच्या फोटोसमोर आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणत बोलतात. दुसरीकडे आता घराच्या बाहेर सर्वजण टेन्शनमध्ये येतात. दिनेश, सूरज, गायत्री इकडे हे सर्वजण तात्या नेमकं घरामध्ये जाऊन काय करतात याची सर्व काही प्रतीक्षा करत असतात. दुसरीकडे इकडे निधी आणि संपदा सुद्धा इथे बसलेले असतात. त्यावर गायत्री संपदाला बोलते की अहो, आमच्या घरामध्ये असं अधूनमधून होतच असतं, तुम्हाला पण उगाच बसायचा त्रास झाला ना, असे पण गायत्री संपदाला बोलते. तर मानसी सुद्धा जवळच बसलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे विनोद बोलतो की बघा किती चांगला ड्रेस गिफ्ट म्हणून दिला आणि फेकून दिला. आता ह्या विनोदच्या तोंडातून हे सत्य ऐकताच हा तेजस इतका काही भडकतो, लगेच विनोदच्या शर्टची कॉलर पकडत त्याला गचांडू लागतो. आता हा तेजस चांगलाच भडकलेला असतो. गायत्रीने जो ड्रेस या तेजसला गिफ्ट केलेला असतो तो ड्रेस हे तात्या स्वतः आपल्या अंगामध्ये घालतात आणि सर्वांसमोर येऊन उभे राहतात. आता तात्यांनी असा ड्रेस घातलेला बघून सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो. त्यावर आता हा तेजस आपल्या तात्यांजवळ जातो आणि बोलतो की तात्या, तुम्ही हा ड्रेस कशाला घातला, काढा तुम्ही तो ड्रेस, असे तेजस ह्या आपल्या वडिलांना बोलतो. तेवढ्यामध्ये तेजसला हे तात्या ढकलून देतात. त्यानंतर इकडे तात्या ह्या गायत्रीसमोर जाऊन उभं राहतात आणि बोलतात की प्रभूंचा अपमान करायचा नाहीये. तात्या ह्या गायत्रीला बोलतात की सुनबाई, मी कुणाचं काय काम करायचं ते करेल, कुणाच्या गाडीचा दरवाजा उघडेल, कुणाला पायतन टाकायचं असेल तर ते पण टाकेल, परंतु तुम्ही नाराज होऊ नका, असे पण जेव्हा तात्या बोलतात आता तेजस लगेच तात्यांसमोर जातो आणि हात जोडतो आणि बोलतो की तात्या प्लीज तुम्ही हे काही करू नका, मी आहे ना भक्कम सर्व काही करायला तयार, तुम्ही असं का बोलता. आता हे सर्व बघून सुनंदाच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. हा तेजस पुन्हा एकदा तात्यांना रिक्वेस्ट करतो की तात्या, मी तुमचं ऐकायला तयार आहे ना, मग तुम्ही हा ड्रेस काढा, असे पण तेजस रडतच या तात्यांना सांगत असतो. त्यानंतर इकडे हा तेजस तात्यांसमोर पुन्हा हात जोडतो आणि बोलतो की तुम्हाला प्लीज माझं ऐकावंच लागेल, तुम्ही हा ड्रेस काढा. इकडे आता तेजस या गायत्रीसमोर येतो आणि बोलतो की हे सर्व जे काही चाललं आहे ना ते प्लीज थांबवा, मी तुमची ऑर्डर ॲक्सेप्टेड करतो, असे पण हा तेजस या गायत्रीला बोलतो. त्यावर गायत्री पुन्हा एकदा तेजसला बोलते की काय बोलला, पुन्हा एकदा पुन्हा एकदा गायत्रीला बोलतो की प्लीज हे एवढं थांबवा, मी तुमची ऑर्डर स्वीकारायला तयार आहे. आता मानसीच्या डोळ्यामधून सुद्धा हे सर्व बघून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे ही गायत्री तेजसला बोलते की अरे तू असा हरलेला बघून मला खूप आनंद होतोय, माझीच नजर नको लागायला असे म्हणत आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ घेते आणि ही गायत्री तेजसच्या कानामागे लावते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता रात्रीची वेळ असते, संपदा ही झोपलेली असते, परंतु मानसीला काही झोप लागत नसते. मानसीला आपल्या बाबांचे सर्व काही शब्द आठवत असतात. मानसी लगेच उठते आणि बाबांनी जे मंगळसूत्र ह्या मानसीला दिलेलं असतं ते मंगळसूत्र ही मानसी आपल्या हातात घेते. त्यानंतर इकडे ही मानसी या संपतरावांच्या फोटोसमोर जाऊन हात जोडून उभी राहते आणि बोलते की बाबा, आज राष्ट्रहितांचा वाढदिवस आहे. तुम्ही मला जे मंगळसूत्र दिलेलं आहे आणि जो शब्द दिलेला आहे त्याचा अर्थ मी आज राष्ट्रहितांना सांगणार आहे, कारण आज त्यांचा वाढदिवस आहे, ही त्यांना मी बातमी देणार आहे, असे पण ही मानसी या संपतरावांच्या फोटोसमोर हात जोडत बोलते. मानसी ही आता हळूहळू इकडे बाहेर येते. बाहेर तेजस असतो. त्यानंतर इकडे मानसी आता आपल्या हातामध्ये ते मंगळसूत्र आणि जे दही पोहे असतात ते घेऊन इकडे या तेजसजवळ येते आणि तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित उठा ना, अहो राष्ट्रहित तुम्ही काय इथे झोपणार आहात का काय आज? त्यानंतर राष्ट्रहित म्हणजे तेजस बोलतो की हो मग काय करणार, इथे झोपावं लागणार. तर आता ही पुन्हा मानसी बोलते की पाऊस आला तर मग कसं करणार हो? त्यानंतर इकडे तेजस बोलतो की काय नाही, असंच भिजत झोपायचं. पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी या तेजसला सांगते की माझं तुमच्याकडे एक काम आहे. त्यानंतर तेजस बोलतो की बसा ना, काय काम आहे ते. त्यानंतर आता मानसी ही हळूच तेजसच्या जवळ बसते. ही मानसी हळूच या तेजसचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की राष्ट्रहित तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. त्यानंतर आता इकडे सुद्धा तेजस खूप खुश होऊन या मानसीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की लकी जाम तुम्हाला सुद्धा शुभेच्छा दिल्याबद्दल खूप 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 thank you. आता दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. त्यानंतर ही मानसी या तेजसला हळूच बोलते की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आईच्या हातचे दही पोहे खाता त्यावेळेस तुमचा वाढदिवस पूर्ण होतो, मग हे पण दही पोहे खाऊन घ्या, असे म्हणत मानसी ते दही पोहे या तेजससमोर खायला देते. तर आता ते दही पोहे बघून तेजस खूप खुश होतो. तेजस या मानसीला बोलतो की खरोखर मला दही पोहे खूप आवडतात आणि हा प्रसाद असतो, तुम्ही खाल्ले का, असे पण आता तेजस या मानसीला विचारतो. तर मानसी बोलते की हो मी खाल्ले. त्यानंतर आता ते दही पोहे खाऊन इकडे तेजस खूपच खुश होतो आणि मानसीला thank you असं बोलतो. त्यानंतर ही मानसी पुन्हा तेजसला बोलते की राष्ट्रहित खरोखर तुमचा आवाज खूप मस्त आहे, तुम्ही खूप छान गाता बरं का, असे पण ही मानसी या तेजसला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी या तेजसच्या डोळ्याच्या पापणीचा एक केस घेते आणि बोलते की वाढदिवसाच्या दिवशी जर आपण काही देवाला मागितलं ना तर आपल्याला ते मिळतं. एक काम करा, आता तो पापणीचा केस ही मानसी या तेजसच्या हातावर ठेवते आणि डोळे झाकून विश करायला सांगते. त्यानंतर आता तेजस हा मानसीच्या सांगण्याप्रमाणे सर्व काही करतो. त्यानंतर आता हा तेजस डोळे झाकून देवाकडे प्रार्थना करतो की वहिनींच्या ताब्यामध्ये जे काही घर आहे ते लवकरात लवकर सुटू दे आणि ह्या इथे बसलेल्या लकी जाम आहेत ना यांच्या बाबांचा जो काही शब्द आहे तो लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, अशी प्रार्थना आता हा तेजस डोळे झाकून देवासमोर विश करतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस दही पोहे खात असतो तर मानसी आपल्या मनाशी बोलते की देवा, आता मी बाबांनी मला जो काही मंगळसूत्राचा अर्थ सांगितलेला आहे, मंगळसूत्र दिलेलं आहे, त्याचा अर्थ मी आता यांना आज सर्व सांगणार आहे आणि बाबांची अशी इच्छा आहे ते पण मी आज यांना सांगणार आहे. मला फक्त देवा तू यांना बोलण्याची ताकद दे, असे पण मानसी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता इकडे ही संपदा आणि निधी घरामध्ये झोपलेल्या असतात. इकडे मानसी आतमध्ये येते तेव्हा आता ही मानसीची आई या मानसीवर खूप भडकते आणि बोलते की काय गं, ही कुठे वेळ आहे का बाहेर जायची? तुम्हाला जर असं रात्री कुणी बघितलं तर काय करायचं? अगं लोक काय म्हणतील, रात्रीची वेळ झालेली आहे, 1 वाजून गेलेला आहे. बस तुम्ही मला कळतं की मित्र आहे, परंतु लोक नाही ना समजून घेणार की तुम्ही मित्र आहे म्हणून बोलत होते ते, असे पण संपदा ही मानसी रागामध्येच बोलत असते. तर मानसी आपल्या आईकडे बघते. तेवढ्यामध्ये तेजसला या मानसीने जे मंगळसूत्र ठेवलेलं असतं ते दिसतं. इकडे आता ही मानसीची आई मानसीला बोलते की अगं आपण इथे भाडेकरू राहतो, तुझ्या लक्षात कसं येत नाही बाळा? उद्या ह्या तेजसच्याच घरातील लोकांनी जर विचारलं हे काय चाललं तर मी काय उत्तर देऊ त्यांना, तूच सांग मला, असे पण ही मानसीची आई मानसीला बोलते. त्यानंतर ही आई आता झोपायला जाते. तर इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते की आई, याचाच अर्थ मला राष्ट्रहितांना आज सांगायचा होता, आमचं नातं मैत्रीच्या पलीकडचं पण आहे आणि खूप पवित्र आहे, असे पण ही मानसी आता आपल्या मनाशी बोलते. आता इकडे ह्या तेजसच्या हातामध्ये ते मंगळसूत्र असतं तर तेजस ते मंगळसूत्र बघू लागतो. ते मंगळसूत्र बघताच या रणजितच्या आईचा म्हणजे रजनीचे सर्व काही शब्द या तेजसला आठवतात. त्यानंतर आता तेजस बोलतो की हे मंगळसूत्र असं लकी जामने जपून का ठेवलं, असे पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुनंदा तेजसला आवाज देते तर तेजस ड्रेस बदलण्यासाठी गेलेला असतो. तेवढ्यामध्ये ह्या गायत्रीने जो गिफ्ट केलेला ड्रेस असतो तो तेजस घालून या सुनंदासमोर येतो. तर आता सुनंदा बोलते की काय रे तेजस, कुठे गेला होता ड्रेस बदलायला का, आणि तू खरोखर हे काम करणार आहेस का, असे पण ही सुनंदा या तेजसला विचारते. तर तेजस हो असं बोलतो. इकडे तेजस आपल्या आईला सांगतो की आई, जर तात्यांना मी काम केल्यामुळे बरं वाटत असेल तर मला काय प्रॉब्लेम आहे गं मग ते काम करायला, कारण वहिनीच्या तावडीतून ते घर आपल्याला सोडावंच लागेल, असे पण तेजस आपल्या आईला म्हणजे सुनंदाला सांगतो. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा बोलते की अरे बाळा, आज तुझा वाढदिवस आहे, वाढदिवस तर साजरा झाला नाही, परंतु त्या गायत्रीने तुला अशी काम करायची परवानगी दिली, असे पण आता ही सुनंदा आपल्या मुलाला बोलते. त्यानंतर इकडे हा तेजस आपल्या आईला बोलतो की अगं आई, मी आज दही पोहे खाल्ले. तर आता इकडे सुनंदा बोलते की खरंच खाल्ले का दही पोहे बाळा तू? तेवढ्यामध्ये आता मानसी ही तिथे धावत पळत दही साखर घेऊन येते आणि बोलते की राष्ट्रहित, आज तुमच्या कामाचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळे मी हे दही साखर तुम्हाला द्यायला आले. तेवढ्यामध्ये आता हा तेजस आपल्या आईला सांगतो की आई, काल पण असेच तुझे दही पोहे माझ्यापर्यंत असेच पोचले. आता ही मानसी लगेच या सुनंदाकडे बघते. त्यानंतर आता सुनंदा या मानसीला बोलते की खरोखर मानसी, काल मी तुझ्याजवळ बोलले आणि तू खरोखर तसंच केलं, अगदी दही पोहे माझ्या मुलापर्यंत पोहोचवले. त्यावर मानसी बोलते की आई, ते दही पोहे नव्हते नुसते, तो एक आईचा आशीर्वाद पण होता, असे पण आता ही मानसी या सुनंदाला बोलते. आता सुनंदा लगेच या आपल्या मानसीकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.